कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक साठी ई e सकाळ डॉट कॉम ला उन्हाळा लागला आहे आणि आंब्यांचा सीझन सुरू झालेला आहे त्यामुळं असे नासक्या विचाराची लोक काहीतरी बरडत असतात आणि ते बरडतात त्याला थोडीशी हवा मिळ मिळते ते चॅनलवर वेगवेगळं चालवलं वे, जातं मूळ इतिहास कितीही मनोहर पंत बोलण्याचा प्रयत्न कारण त्यांचं नाव संभाजी नाही आहे मुळामध्ये त्यांचं नाव मनोहर पंत आहे त्यांनी काही पुस्तकं वाचावी माझ्याकडे महान शिवाजी डॉक्टर बालकृष्ण यांचा खंड तीन आणि चार आहे खंड एक आणि दोन आहे सर जदुनाथ सरकार रियासत्कार सरदेसाई डॉक्टर बाळकृष्ण वासी वेंद्रे या सर्व इतिहास संशोधकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य होतं असं म्हटलेलं आहे आणि हिंदवी स्वराज्य म्हणजे अठरा जाती आणि बारा बलुतेदारांचं स्वराज्य त्यामध्ये हिरोजी फर्जन दिसतात तुम्हाला मदारी मेहतर दिसतो त्यामध्ये तुम्हाला सिद्दी हिलाल दिसतो त्यामध्ये सरनौबत नूर खान बेग दिसतो शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रमुख मुसलमान आहे शिवाजीराजांचा पारसी पत्रव्यवहार सांभाळणारे काझी हैदर हे मुसलमान होते अशी अनेक मुस्लिम सैनिकांची यादी आहे ते मुस्लिमही होते कोळी होते तात्कालीन महार जमाती त्यामध्ये शिवरायांसोबत खांद्याला खांदा लावून लढल्या त्यानंतर मराठा असतील अठरा पगड जाती कायस्थ हे सर्व छत्रपती शिवरायांसोबत इमान इकडे राहिले आणि त्यामुळं मला एक प्रश्न त्यांना विचारावा असा वाटतो की मनोहर पंत काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकर नावाचा भामटा ज्याने काल कबूल आहे कोल्हापूरमध्ये की हो मीच इंद्रजीत यांना धमकी दिली ते मी बोललो ते खरं आहे म्हणजे जे ते बोलला तो ऑडिओ तो त्याचा आहे हे त्यांनी सांगितलं किंवा राहुल सोलापूरकर हे तुमचे जावे लागतात त्याच्यावर तुम्ही एक शब्दही उच्चारला नाही आणि अशा प्रकारे मराठा बहुजन समाजाच्या मुलांना वेठीस धरून तुम्ही तुमचं पाप लपवण्याचा प्रयत्न करताय मनोहर पंत भिडे यांना जर शिवाजी महाराजांबद्दल खरीच आस्था असती तर त्यांनी प्रशांत कोरटकरवर एक तरी शब्द त्या ठिकाणी उच्चार काढला असता अहो मनोहर पंत औरंगजेबानी तीस ते चाळीस दिवस संभाजीराजांना हाल करून करून मारलं पण राम गणेश गडकऱ्यांसारख्या कलम कसा यांनी साडेतीनशे वर्षांपासून जो शब्द छल चालवला आहे शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा याबद्दल कधी तुम्ही बोललात किंवा शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणारी लोकं लिहिणारी लोकं याबद्दल तुम्ही कधी बोललात ते त्यांच्यामध्ये धाडस नाही त्यामुळे आता आंब्यांचा सीझन सुरू झाला आहे त्यामुळे असे नासके विचार त्यांच्या डोक्यात येणं साहजिक आणि त्यांना जास्त महत्त्व देऊ नका त्यांची व्हॅलिडिटी संपलेली आहे त्याच्यामुळे त्यांना जास्त भाव देण्याची गरज नाही